एकदम शहरामध्ये ज्या मोठ्या किमतीला देऊ मसाज केली जात नाही, त्यापेक्षा कमी दरामध्ये इथे मसाज केली जाते, स्टीम बाथ दिलं जातं. शास्त्रोक्त पद्धतीनं सगळ्याच गोष्टी इथे आता उभ्या केलेल्या आहेत. मी रमेश चिल्ले, निवृत्त कृषी अधिकारी आहे. लहानपणापासून शेती आणि निसर्गाशी आवड असल्यामुळे माझी जीवनशैली तशी जैविक आणि निसर्गाशी निगडीत आहे आहे. गेले वीस वर्षापासून मी या बुधोड्याच्या स्वाधार केंद्राशी जोडला गेलेलो आहे. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मानवमुक्ती केंद्र हे इथे कार्यान्वित झालं. त्या कालावधीनंतर मग सुरुवातीला वेगळ्या पद्धतीनं दुसऱ्या बाजूला छोट्या शेडमध्ये मसाज केली जायची. त्याच्यानंतर मग प्रिसिजन फाउंडेशननं जी बांधून दिलं इथे वेगळं महिला आणि पुरुषासाठीचं प्रिसिजन मालिश केंद्र, तिथे मग मी गेल्या दहा बारा वर्षापासून नियमित दोन महिन्याला तीन महिन्याला येत असतो. आणि मग शास्त्रोक्त पद्धतीनं ही सगळी इथली मुलं मसाज करतायत. नाडी परीक्षा केली तरच केली जाते. शरीरामध्ये ज्या ज्या वेदना आहेत त्या वेदनासुद्धा नाडी परीक्षेनं इथे समजून घेतल्या जातात. त्यामुळे बाहेर कुठल्या डॉक्टरकडे जाऊन सोनोग्राफी करणे किंवा आणखीन वेगळी टेस्ट करायची फारशी गरज आता इथे सुडे सरांनी ठेवलेली नाही आहे. इथे आलो आणि आपली फक्त अडचण सांगितली, काय कुठे आजार आहे, कुठं दुखतं, तर इथे निश्चितच मग मसाज केल्यानंतर, स्टीम बाथ घेतल्यानंतर आणि नंतर मग इथली जी काही ट्रीटमेंट आहेत सुडे सरांचे, मग व्यायामाचे असतील, खाण्यामध्ये असतील, दररोजच्या जीवनशैलीमध्ये कसा बदल करता येईल, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं मी गेल्या वीस वर्षापासून शिकत आलेलो आहे, माहिती घेत आलेलो आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी मानवमुक्ती केंद्र आणि इथल्या स्वाधार केंद्राशी मी जोडला गेलेलो आहे. त्यामुळे मी माझ्या परीनं होईल तेवढं समाजामध्ये, मित्रामध्ये, वेगवेगळ्या संघटनामध्ये मी सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक कार्यक्रमामध्ये कार्य का काम करत असतो. तिथेही मी या स्वाधार केंद्राबद्दल सांगत असतो, सुडे सरांच्या कामाबद्दलही सांगत असतो. आणि मग वेगवेगळ्या निमित्तानं सुडे सर आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाला जात असतो. त्यामुळे मी इतर शहरामध्ये किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं जातो तिथं तिथं मी स्वाधार केंद्राचं नाव सांगत असतो आणि तिथल्या केंद्राशी आणि इथल्या केंद्राशी मी तुलना करून सांगत असतो की आमच्याकडे कुठल्या कुठल्या व्यवस्था आहेत. त्याच्यामुळे इथे निश जास्तीत जास्त लोकांनी येऊन आपल्या वेदना, दुःख किंवा आजार असतील, ते वेगवेगळे आजार असतील जे शहरामध्ये मोठ्या रकमेला दुरुस्त होत नाहीत, मोठ्या शहरामध्ये पुणे, हैदराबादला जावं लागतं, त्यापेक्षा कमी किमतीमध्ये इथे राहून आता त्यांनी चांगलं लॉजच्यासारख्या रूम इथे त्यांनी सिंगलसाठी केलेले आहेत. तिथेही राहून आपल्याला इथे त्याची ट्रीटमेंट घेता येते. त्यामुळे लांब लांबची इथे रुग्ण येऊन दुरुस्त होऊन जात आहेत, हे नेहमी आम्ही ऐकत असतो. माझ्या मिसेसचा माधुरीचा इंटरव्ह्यू यांनी घेतला आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये महिला पण इथे आता यायला लागलेले आहेत. असं हे केंद्र आहे आणि लातूरपासून एवढ्या जवळ आहे, उस्मानाबादपासून आहे, सोलापूरपासून जवळ आहे, बीड अंबाजोगाईपासून जवळ आहे. त्यामुळे या भागातली सगळी लोक इथे येऊन दुरुस्त होऊन जात आहेत. यामागचा हाच आहे. आणि मोठमोठी सगळी लोक आहेत तीही इथे शहरामध्ये न ट्रीटमेंट घेता बुधोड्याला घेत आहेत. त्या त्याचं मला निश्चितच समाधान वाटतं. मी तर आत्तापर्यंतच्या माझ्या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये फारसे कुठले शा आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधाविषयी नैसर्गिक औषधाव्यतिरिक्त, नॅचरोपॅथी व्यतिरिक्त फार औषध घेत नाही. त्यामुळं आत्तापर्यंत मी सुडे सरांनी त्यांच्या ट्रीटमेंटमुळं निश्चितच मी समोर दिसतोय की पासष्ट वर्षाचा मी कधी दिवसभर काम केलं तरी थकत नाही आहे. अशी जीवनशैली निश्चितच प्रत्येकाने अंगीकारावी अशी मला वाटते आणि इथे येऊन ट्रीटमेंट घ्यावी आणि दुरुस्त होऊन जावं हे मला आवर्जून सर्वांना सांगावंसं वाटतं. धन्यवाद.